Amravati मध्ये अरविंद सावंत यांच्या विरोधात शिवसैनिक आक्रमक झालेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आलाय. बडनेरा शहरामध्ये शिवसैनिकांची सावंतांविरोधात घोषणाबाजी दिसून आली. पद वाटपावरून ही मोठी नाराजी असल्याचं उघड झालेलं आहे. अशा प्रकारे घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार आणि Amravati चे शिवसेना संपर्क प्रमुख अरविंद सावंत यांच्या विरोधात Amravati च्या बडनेरा शहरात शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले आणि त्यामुळे ठाकरे गटातला हा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाशी गद्दारी केलेल्या लोकांनी पद वाटल्याचा आरोप शिवसैनिकांनी केला. दरम्यान खासदार अरविंद सावंत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि Amravati जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये पद वाटपावरून ही अशा प्रकारे मोठी नाराजी दिसून आली.
Zee चोवीस तास.